कुणाल कुठे गेला आता? हे दिवाळीचे काम आटपायचे, त्याला कनी फोन करतो आता. हॅलो, कुठे आहे अरे कुणाल?
हा बोला ना.
अरे लवकर ये गे इकडं, ते कामं आटपून घ्यायचे आता शेतीचे.
काय हो? हा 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 हा
हा येतं लवकर.
आलो आलो, लगेच आलो.
हा चालेल.
हा
आता आला का फटकन याला मळ्यातले कामं सांगतो, मग तो जातो का नाही मळ्यात.
का हो दादा?
अरे बाबा कामं आटपून घे, आता सण आला, घरात परत कामं करायचे आपल्याला, घरातलं सगळं आवरलं पाहिजे. हे मळ्यातले कामं लय पडेल, ती मका सोंगायची, आमकं करायचं, लय काम आहे
हा मग ते दोन ते मजूर कुठे गेले?
ते ना. आता त्यांना आहे ना ते तिकडे त्या टमाट्यातच कामं सांगतो, त्या ताई बिरी काढायला त्यांना.
हा हा
ते असे हळमटळम करत्या कामात ना, बोलायला गेलं ना मजूर आपल्याला टिकून धरायचे राहत्या, करून घ्यायचं गोडी गोडी जायचं तू नाही.
हा मग अजून एक दोन मजूर पाहिजे.
तुला टाईम आहे का मळ्यात जायला?
काय करायचंय?
नाही मळ्यात जायला तुला टाईम आहे का?
नाही नाही, माझ्या टाइम नाही.
तुझा टाईम नाही ना, मी मीच जातो मग आता. का नाही मळ्यात पाहतो काय काय उद्योग करते ते गडी.
हा तुम्ही पाहून घ्या ते, मला कॉलेजला पण जायचंय ते मित्रांकडे पण काय माझं.
बर बर. अरे ते का नाही आता मीच जातो त्यांना का नाही सगळं काम उरकायला लावतो.
हा
आणि तू दुपारून आला का तिकडे ये मळ्यात डायरेक्ट.
मी चार वाजता येईल.
चार वाजता आला का डायरेक्ट मळ्यात ये, मग मी येईल घरी.
बरोबर.
आताच माझं जेवण झालं, आता चाललो मळ्यात जातो आणि पाहतो आता ते काय करू राहिले काय नाही.
हा बरं चालेल.
हां जाय तू शाळात जाय तू, चार वाजता लवकर ये, त्यांना पाहतो काय करू राहिले काय नाही.
हा जातो मी. हा हा.
चला का नाही आता लवकर जावा मळ्यात.
उपट का रे? ऐ मी काय म्हणतो,
हा अरे
ऐ मालक पैसे देते पण लय आजबू आजबू घेत रे.
अरे लय आज बी तयार आहे कामाला आपल्याला.
ऐला असं वाटतंय ना भाऊ, मालक सोडावं तर एवढी मोठा माणूस नाही तो.
हं. हा
आपल्या कॅबेज मध्ये सापडा पाहिजे, कॅबेज मध्ये.
काहीतरी सापडायला पाहिजे, काहीतरी सापडायला.
हम्म यायला पण तो लय चात्रा आहे तो, का असं गवसू तसं नाही. बरं त्याच आहे ना, त्याचा कायदा लय कडक आहे.
हा
हा नीट तर नीटच, त्याला वाकडं निकाल चालत नाही.
अरे आपण त्याला पकडू एका टायमाला काय
अरे परवा दिवशी माप वाढ दुखत होत.
म्हणून मग टापू टापू यायचं
नाही नाही, आता तेच काय नाही, तंतु तंतु चालणार माणूस नाही.
नाही.
तू माझ्या डोक्यात चालला ना, मी त्याला आता शांत म्हणजे आणतो.
हा
मला शिरपतराव म्हणतात,
चालत नाही नाही मी तर हाताशी चालतो चांगला.
शिरपतरावांना गावाला येडत काढले, याचा काय हिशेब आहे?
मग आता आपण दोघं आहे का नाही?
आणि या बाय, मी तुझ्यावर बाप करणार आहे, तुला काम करायचं, मी तुझ्या कोण काम घेणार?
हा घे ना बाबा, लगेच उपटणार.
बट मोबाईल मध्ये तोंडा माहिती बडकून नाही ना बड खाचा खाचा त्या आठ तीन तीन भाकरी खातो, भाकरी तीन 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 नासडी
हा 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 ते उपटत नाही बुवा. नाही नाही बरं ते
ट्रॅक्टर हाकायला लावलं तर तिकडे नांगर मोडून टाकला,
आता काय करतो, मला येत नाही.
आवता हाकायला लागला तिकडे ना वकर तोडून टाकला.
हा बोल.
अरे
हे काय चालू आहे दादा, तू काय ते मालकापासून जास्त
दाण्यापेक्षा गाण्याच्या ना ठाक्या टाकी घेऊन जाऊ ना आता.
आपण दोघं मग गडी आहे ना.
पगार मापेक्षा जास्त देतो, कामाला तोंडला पितो.
हा, कामाला जास्त घेतो काय देतो मला जास्त?
हा
एक रुपया दिलाय वाढाव. हं?
हाट्या बाटे बापाची पेण नाही जवळ.
आटापलं आटापलं घेत. तू आमच्या देखरेख केलाय
तुला काय करायचं मालक मला बोलून तेव्हा मी करीन. त्यानं मला सांगितलं एक काम करून घे.
म्हणजे तुला मालकानं माव उठवलं का?
अरे काम कर,
करतोय तरी गागतच राहतोय भाऊ.
तुला काढीन बघ कामावरून, लय लय उद्या करायला लागला तर.
हा नाही रे, असं नको करू, माय लेकर बाळ आहे, मला करून दे पोटा पाण्याचं.
हा मग मग आहे ना पोरा सोरा करताय ना काम करीत राहायचं.
हा
आ आलं पाहिजे मालक गाठी.
एक तर हा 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 बरं, तो आला तो मोठेपणा करून मग
आता मी होतो लावना म्हणा, माझ्यापेक्षा शिरपतराव जास्त काम करतोय. चल.
अरे काय चाललं?
काय गबाळ काढतो.
काय नाही, हे काँग्रेस सुटली
स- सकाळपासून एवढंच झालं का?
हा मी काय होतो मालक, आम्ही सात वाजेपासून बिल गेले.
हा काय?
मग काँग्रेस सुटलेला बा किती वाजले आता, जवळ दोन वाजले, नियर सुद्धा केलं नाही.
अहो हे काँग्रेस उपटून तुम्हाला तिकडे त्या टमाट्याच्या तारी वाढायला सांगितल्या होत्या परत.
मग जाणार रे, जाणार रे, जाणार जाणार.
एवढं एवढा टाइम गेला, हे किती टाइम झाला?
अहो एवढं झालं का आम्ही तिकडे जाणार आहे.
हो लय कडक आहे, लय कडक आहे
आता तीन वाजले, तीन.
अहो तीन वेळा इसके भरायला लागतो, एक गबाळ उपटत आहे.
मालक. हे पहा हात किती फोड आले पहा, किती हात लागला.
हा निबार किती रे शिरपतराव?
हा आरामखोर काम करीत नाही, सगळं काम मागून करून घेतो तो, तुम्हाला येतच नाही.
का रे, तुला पगार नाही का काय?
हा अरे पगार आहे पण आम्ही करतोय काम दादा.
काम तू करे
काय
मग अहो मालक मी काम करतो ना, हा उभा राहतोय.
करतो होतो
अरे दोघ जण आहे, दोघायला एवढा पगार आहे तुम्हाला, तुम्ही एवढं एवढं काम नाही केलं. हा
नाही मी करतो, मी करतो, मी करतो.
काय करतो
हा करतो का आता मागून करून
हा
हे बा, तुम्ही अजून आहे ना एवढं काढून त्या तारीख काढल्या तर तुम्हाला जेवायला सुट्टी देईल मी.
घेतो. हा
अहो जेवण नाही आणलं का?
नाही नाही जेवण आता आणतो, थांबा, एवढं काम झाल्याची नाही आणणार मी.
वाटत कावळे कोकाचा कावळे डायरेक्ट.
कावळे कोकू द्या, तुम्ही काम काय केलं नाही इ- इतक्या टाइम.
अहो आम्हाला सऱ्याने उभं राहत आहे ना बा, भाकर नाही तर.
नाही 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 हे नाही चालणार आता.
अहो काम नाही केला का काँग्रेस हा नाला केलं तो पेला होता, दारू पेला होता.
मला ती शंकाच होती याच्यात कोणीतरी आराम करीत असेल, त्याच्यामुळे हे
हो
तोच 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 हा काम नाही केलं होता.
काम दोघायला का एवढं लय माग आहे का?
नाही खरे खरे पण ते ना ते ते
लय लय हुशार ना अगोदर तू. हा मी काम केलंय खरं, तू म्हणतो हा झोपेल आता.
मला गेला काउंट टाकू का मोर गेले मोर वर चुरचूर करते ते.
हा हं?
नाही रे, आ- आज दारू पिऊन जर आला तर पाय बरं परत.
आता पेणार नाही दादा, आज पेलो होतो, थोडी बाजली होती.
काय थोडी पाजली होती ना, आमकं पाजली होती
बर तुम्ही जा आता करू द्या आम्हाला काम.
हा काम
काय?
काम मालकीन बाई तर तू एवढंच केलं का?
अरे दिवाळीच्या याच्यात सगळं आटपले पाहिजे काम, परत वावर नांगरायचे.
शंभर टक्के अजून घरी जाऊन गोदडे धुवायचे, मालकीने सांगितलं गोदडे धुवायला.
गोदाडी दिवायला उद्या या, या आज हे काम आटपून घ्या, उद्या गोदाड्या दिवा.
मी ना गोदड्याच्या का वाव वाव देणार हात धुणार रे.
कोण पण तू काय आला नाही आणायलाय का?
नाही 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 नाही, कसं कर तू,
मी मी ट्रॅक्टर मध्ये पोच करतो.
हा
दोघायना धुवायच्या गोदाड्या, नेऊ नेऊ नाही टाकायच्या.
हा दोघांनी सारखंच काम द्यावं मालक.
तेव्हा सारखं काम देतो तुम्हाला दोघांना, गोदाड्या न्यायच्या दोन आणायच्या.
हा, नाही तर या एकाला जर रांगाची आणि एकाला जर रांगाची.
हा बा हो मी काय म्हणतो मालक तुमचे मी देतो आणि मालकी बायच्या तो तुम्ही.
हा
का मग तुला काय लाज वाटत आहे काय?
कोणत्याच धुवा तुम्ही.
ते पोरले मुतल राहते, ते बारीक बारीक पोर आहे ना.
मला वास नाही येत.
हा काय हो तुला काय पियल
हा,
नाही नाही,
राहते.
मा वास मरेल बा नाकातला.
हे काम कर गड्या.
ए ते काम करा तुम्ही. काय बडबड लावली रे?
काय बडबड लावली आता काय करत्या
काय कामापेक्षा बडबडा जादा, त्याच्यामुळे मी म्हणतो यांच्यापासून सकाळचं काम का नाही झालं?
तू आता तो काय हं?
ती चंपी गेली का खाल्ल्या मळ्यात गेली का तिकडं?
काय नाव कुठे गेली?
हा काय
हा चंपी गे आली होती ना इकडं?
कधी चंपी?
चंपी
चंपी आता मला काय माहिती साहेब कोणती चंपी.
ती बाई सांगेल होती चंपी कामाला.
हा का काय
ए तू ध्यान ध्यानावर आहे का? दारू प्याला काय तू?
काय
इकडे माग मी उभा आहे.
मग तुम्ही वा ना, मी घरी लावतो तिला.
आम्हाला काय दिसतो पुढं? आम्ही देतो फेकून माग.
काय
चंपी ना चंपी मिरच्या कोणती मिरच्या.
मिरच्या कुडी ती का?
हम्म.
बरं मी तिच्याकडून जाऊन येतो.
हा
तवर तुम्ही या बा,
अरे शिरपत
या बा, हे गबळ काढलं का त्या तारी काढून घ्या ते तेवढ्या.
सगळं एक टाका काम कर.
इथं गवतात घुसतो काय रे वर पार गावळता आल्या.
घाबरे मला जाऊन दे, मग तुला कुठ करायचं तुला.
बर का? ए काम चालू नाही, बडबड ना करू लय.
हा हा
ए का रे तुलाही बडबड करतो, काम कर ना पुढं.
हो मी ते ठेवून द्यायला बसलो.
आता तुमच्या देखता मी लावून आलोय का काय खेळतोय का?
यायला कामाचा पत्ता नाही काही नाही.
जा जा मला जा तू.
हा, आम्ही एवढं खसा खस
ए बिलक ए बिलक ना ए कांगडे उपर धर. अगं दोघे धर ना.
दोघा या.
जा कंजुल्या.
अरे तिकडे प्याकाय नको काय? हो, हो, हो.
मी काय म्हणतो तू मग लई नखरे करतो असं.
काय
तुला भरू का एक दोन भरू का तू एक दोन तुला काढीन कामावर मी.
म्हणजे म्हणजे मला गेलं तू ही दादागिरी दाखवतो बा. कोण कस काय?
मालकाचा माझा चांगला विचार आहे, मी सांगत ते वागायचं. हा सगळं सांगायचं.
हा
अं, काम शिरपतरावच करतोय म्हणा, माझं अंग दुखत सांगा असं.
कोणचं? तुझं अंग दुखत,
हा नाही त्यावर दुखत आहे म्हणा.
मावाला दुखत.
हा
बर सर तसं म्हणशील.
चला त्याचा आराम करतो. चल मला मालका माग मागे द्यायचा काय करतो फारस.
हा हा.
तेव्हा फोन आला का मालक.
काय गवत झालं हे बाई खरंच. हे लोक पण आहे ना, जास्त झालं ना की बोलवतील. सकाळचं खा आणि इथे येऊन जिरवा, हेच आहे. देणार तर काय नाही, दोनशे तीनशे रुपये देणार फक्त बस. तसं तो मालक पण लय जरा चिक्कू आहे. आज तर माझा काही नाश्ता पण झाला नाही, सकाळी उशीर झाला होता यायला. तिकडचा तर भाग झाला, अजून इकडचं एवढं बाकी आहे बाई, कधी व्हायचं मला समजत नाही. काय करायचं अजून खुडते, कुठून कुठून घ्यायचं, काय काय घ्यायचं. लयच कधी कधी तर एवढा कंटाळा येतो ना मला या सगळ्याचा.
असं वाटतं नकोच खरंच, हे कामच नको मला. काय आता पोटासाठी तर करावं लागतेच म्हणा. मोठं येतो जराशी. ऐ ग, आ ऐ ग, अरे डोळ्यातच गेले माझ्या माती. अरे बापरे.
अरे चंपाबाई काय चाललं?
अहो, कोण कोण आहे?
कोण नाही, मालक आहे मी.
अहो अहो डो ते उपटत आहे ना, डोळ्यात डोळ्यात माती गेली, माती गेली.
काय खाली बैस, खाली बैस, खाली बैस, खाली बैस,
अहो खाली कुठे बसू? अहो माती गेली हो डोळ्यामध्ये.
खाली बैस. थांब मी पाहतो गेली का काय.
हा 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 बापरे.
तुला म्हणलं होतं एक बाई जोडी पाय म्हणलं, ती
अहो पण ती ये ना की.
ती राधी होती ना मोकळी.
हं, फुक मारा फुक मारा.
पाय पाय बरं.
आ, हं, हं, हं. आ, हे डोळे थोडं. हं, हं, हं. आ, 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 आ.
हा पाय बरं निघले का? थांब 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 थांब, दमदार दमदार दमदार.
हं. निघाली का? निघाली माती निघाली.
हा निघाली निघाली.
अरे बापरे.
पाय बरं.
अरे देवा देवा. अहो ते काय सांगू तुम्हाला, ते हे, तुम्ही हे एवढं मग ग- गवत उचलायचं का? हा आता थोडस बरं वाटतंय मला.
बरं आहे ना?
हा हा बरं वाटतं.
काय रे
येडे लोक आहेत काय?
काय?
याच्याकरता तुम्हाला आहे ना माणसं कमी पाहिजे. कसं कमी घेत आहेत मग का दात नाही मग.
अरे तिच्या डोळ्यात कचरा गेला होता, कचरा.
काय चाटा मारते आम्हाला कसं घेत
काय काय चाटा काय त्या?
अहो अहो
अहो
अहो दादा हे उपटत असं उपटलं ना.
अरे ते माती माती गेली होती तिच्या डोळ्यात.
मी काय होतो चंपा हे कोणी लपित असते का?
हा
कोणी म्हणतं की त्याला माम मोकळे घेता, पण आम्ही ऑलरेडी मोकळे घेतो पाहिलं.
मुका मुका तर नाही घेतला माझा.
आपण पाहिलं येड्या.
हे बघ
अहो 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 दादा हे बघा, अहो असं करू नका अहो असं.
अहो नाही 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 असं नको करू बाबा.
अ,
हे बा आम्ही तसं काही नाही केलं, फक्त डोळ्यात कचरा काढायला गेलो मी.
हा येडा आहे का हा माणूस? जरा डोक्यावर पडलाय.
हा नाही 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 नाही
तरी म्हणलो मालक मला म्हणजे का पळतोय.
याच्या करता येते.
बरं जाऊ दे, हे का म्हणलो काचा कचरा काचा काय
कचरा गेली हो, मी काय करणार आहे? ती इतकी अशी झांजून खाली बसली होती.
या बाई मुक मुक्का माय केली बा
अहो नाही हो, मी ते हे उपटत असं कसं गेलं, मी किती वेळ तेच सांगण्याचा प्रयत्न करते.
मालकीला फोन करू
थांब रे बाबा, ए थांब.
मालकीला फोन.
थांबा तुम्ही तुम्ही या बरोबर.
हो तुम्ही ते फोटो डिलीट करा.
नाही नाही ते ते ए ए शिरपत ए
नाही नाही शक्य का? शक्य का? नाही शक्य नाही. मी काम सोडीन, नोकरी सोडीन, पण डिलेट नाही करणार.
अरे बाबा तसं काही नाही, तू असं कर डिलीट करून टाकते, नको माझी बदनामी करू का नाही.
म्हणजे नाही काय बात नाही.
अहो मालक कोण आहेत हे लोक?
हम्म
कोण आहेत?
मी गाडी त्यांचा
आणि हे
गडी आहे कामाला, ते दोघं कामाला आहे ती.
आम्ही गडी आहे दोघं, दोघं गडी आहे.
हे असे काय बोलायची पद्धत आहे का त्यांची तुमच्या बरोबर?
आणि तुमचे मुके घ्यायचे, मुके घ्यायचे ते पटतं का तुम्हाला?
मुका नव्हताच बाबा तिला का.
शोभतं का वयामाने? शोभतं का?
अहो ते फूक मारत होते माझ्या डोळ्यामध्ये, फूक फूक करून असं.
हा
तुम्ही समजत का नाहीये तुम्हाला?
समजलं ना, समजलं ना.
ए ए जाऊ दे मोरदी आता ते या बा.
तुम्ही जे काळ म्हणले ना, दोघे काळ म्हणले ना, त्याच्यावर मला कळालं.
नाही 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 तू एक कर, ए तो मोबाईल दे दोन मिनिटं.
बरं जाऊ दे. नाही शक्य शक्य
ए
तुम्ही मोबाईल द्या अहो.
हा शक्य काम सोडून दे
शिरप्या, ए मोबाईल दे.
अ- अ- अहो दादा तुम्ही तरी सांगा ना
मालक.
ए
यांना.
आम्ही काढले फोटो बाई.
ए मोबाईल दे इकडे.
हं?
नाही नाही या बा तुम्हाला सांगतो, मी आता तुमच्या पोऱ्याला बायकोला फोन देऊ फुट दाखवू शकतो, तुझ्या नवऱ्याला सुद्धा दाखवू शकतो.
ए ए बाबा तसं काही करू नको. अरे आमचं तसं काही नाही.
हे बघा मी तुमच्या पाया पडते बघा, माझ्या नवऱ्याला असं काय फोटो दाखवून माझा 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 संसार उद्ध्वस्त होईल असं काय करताय
ए ए
कोणता
हो?
ए
माझा
तुला कळत नाही का म्हातारे माझ्यावर प्रेम करते, याच्या करता का आम्हाला का?
अहो तुम्ही माझ्या ते आरोप घेत, अहो तुम्ही
शांत बस,
ए नाही
आरोप घेताय हो माझ्या.
शांत बस मालक.
नाही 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 ए बा ए बा तुला सांगतो एक शिरप्या, तसं काही नाहीये, तुला वाटून नको देऊ.
मी अरे तुझी भाषा वापरीन म्हणजे तुमचं
मला ते लफडीत करता येत नाही ना,
तु- तुम्ही करा ना तुमची लफडी, आम्हाला त्याच्यामध्ये का घसरताय?
बरं मी लपड्या करतो, पण मी बायकोला विचारून लपडे करतो, त्याच्यात तुम्ही ना चोरी लपडे लपडे करता, अन्याय होतोय.
ऐक मी तुमच्या पाया पडते बघा, पाया पडते.
का अन्याय होतो?
बरं मी काय मग काय तुमचं प्रेम आहे
लफडा नाही आमचं. ए तुला आहे ना पाया पडतो बाबा आम्ही, पण एवढं आहे ना तू हे करून टाक.
काय
ते ते डिलीट करा ना.
हा
नाही होय बाईनी
अ- अहो करा ना दादा, डिलीट करा ना दादा.
नाही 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 ए तेवढं
अहो
हा बळजबरी झाला मला. बरं मी काय हो मी काय बाकराना
डिलीट कर तेवढं. हम्म भाकर आणतो तुला लगेच,
बाकराना पाणी बिसलरी आणा. आणि आता नाईटी मिटी आबा एवढून पुढं मी आज सांगायचं तुम्ही वाकायचं.
बिसलरी. हा लगेच मी काम करतो.
सगळं काम ऐकायचं लागेल आम्हाला.
आबा पाणी पाणी तुम्ही भरायचं, ऐकून घे माझं. पाणी तो भरायचं, घास तो कापायचा, शान तो काढायचं, घरच्यांना सांगायचं मी फक्त मळ्यात जाऊन बसून राहतो, शिरपत्रावच करतो सगळं. म्हणजे माझं परमिशन तिकडं वाढ आणि तुम्हाला कोण मला पगार वाढ पाहिजे.
अहो ते अहो त्या फोटो तर सांगा डिलीट करायला, ते सगळं घालवायला.
ए तेवढे फोटो डिलीट कर करेल.
एक वर्षानंतर डिलेट होते.
एक वर्षानंतर?
हो
अहो तुमचं काय डोकं फिरते? कोणी बघेल तुमची पोरं डोरं मोबाईल वरती, आमची इज्जत जाईल आमची.
माझ्या पोरा मोबाईल आता तोंड फोडीन,
ए थोडं ऐक आमचं, मी करील बाबा तुझं तू.
तसा डिलेट नाही करणार. आबा एवढून पुढं सगळं काम तुम्ही करायचं, पाणी भरायचं सगळं वगैरे वगैरे वगैरे.
आम्ही सांगत ते ऐकायचं आता.
हा मी ना उद्या कपडे काढून म्हणायचे, कपडे बिपडे धुवून आणायचे, पेमेंट वाढून द्या त्या टायमाला. लय झालं तुमचं कौतुक.
म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्यांना काही ब्लॅकमेल करताय का?
कसं ब्लॅक मॅन मग काय गेला नाही लाज वाटत.
हा हे बघा आम्ही असं काही केलं नाही, समजलं ना?
अरे काहीच नाही करेल.
म्हणजे याच्याकरता तू एकटी कामाला येते काय? कळाले कळाले मग.
एक ती कामाला माझी मैत्रीण होती, ती आज आली नाहीये ती.
हा ते बरोबर तो खून काढून दिली मैत्रिणी.
अरे रातीला काम होतं तिकडं,
मटन
हा
त्याच्यामुळे म्हणलं रातीला काम लगेच आणतो मी.
भाजी शिरपत्रावर मटन भाजी अर्धी क्वार्टर, म्हणजे मग आहे ना क्वार्टर पेलं मटन खाल्लं का सगळ्या गावात सांगा मोकळा झालो.
हा काय
काय
हे फोटो
ए लाज वाटते का तुला?
अहो हे बघा, असं करू नका ना दादा, असं करू नका तुम्ही.
आम्ही तसं काही करेल नाही.
या बा, इकडून पुढं ट्रॅक्टर तुम्ही चालवायचा, तेल तुम्ही आणायचं, काँग्रेस करून तुम्ही उपटायचं. मला परत काम सांगितलं का मी लगेच फोन करीन.
ए बाबा, माझं आहे ना बायको चांगली, तू का नाही ये नको वाढवा करू माझ्या घरात, असं नको
हा तुमचं खटकून देऊ का मिनिटामध्ये?
नको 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 असं करू
करू बाबा. ए नाही नाही
आज तू आता नवरा
नका.
नाही नाही नाही
राजाला माहिती आहे तुला, तुला काय याच्या पता पडायला लागेल मात्र काहीतरी.
नाही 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 नाही
हा
नाही, दाबतो दाबतो दाबतोय दाबतोय. आता जागाच आहे.
काय रे, हे कामाला आले का कशासाठी आले?
कुठं फसलं?
काय चाललंय?
आह.
काय चाललंय?
काय दाबा
आह.
काय हो, काय चाललंय?
फोन करू का
नाही नाही, फोन करू नका.
मालक? फोन करू का?
काय
फोन करू?
कर कर.
हे काय चाललंय शिरपत?
हा झोप चालली काय?
ए
हा
झोप.
काय हो, तुम्हाला कळत नाही? हे लोक कामाला लावलेत का त्याचे हातपाय दाबू राहिले?
नाही नाही, त्याचे ते पायाला गोळे आले होते म्हणून थोडस दाबून दिलं होतं ते.
काय रे, काय हो चंपाबाई, काम नाही का काही?
मी कामच करत होते मालकीन.
हा केलं काम, तिने काम केलं.
ते मग आता मालक तुम्ही हे का हे?
तेच कळत नाहीये.
ते ना चंपाबाईने खूप काम केलं, घामेवसर काम केलं, घामेवसर.
मग
हा ना.
हा, मी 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 कामच करत होते. आ, ते-
दम लागला त्याला काम करता करता.
आणि मालकाला बी घेऊन बसले
मालक आणि
ऐका ना, ऐका ना दादा.
आपण आहे ना आता हॉटेलला जेवायला जाऊ.
हॉटेलला जेवायला.
हा
का बरं? याच्या नाऱ्याचं बारसं आहे का आपल्या नाऱ्याचं बारसं आहे?
हा नाही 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 त्याच्या पोराचा वाढदिवस.
हाव का रे?
वाता वाता वाता.
हम्म हा नाही, आजचा आहे वाढदिवस, म्हणलं मीच साजरा करतो.
हा बघा मालकी माई,
हा
चाले एकदा ए दा- दारू पिऊ.
येड आहे ना, येड येड आम्ही दोघं आहे नी.
ए चल चल ते एकदा दारू पिऊ, एक
तो काय बोलतोय
आ- आ,
क्वार्टर आणले दे.
ऐकू तर द्या.
मी उद्या ना तुम्हाला चिकनचं कालवण करून आणते आणि गरम गरम तांदळाच्या भाकरी आणते.
हा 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 चल
हा, आणि निघा तुम्ही दोघं पण. हा, निघा निघा.
अरे काय चाललंय यायचं?
चल.
तुम्ही चतुर्थ्या बितुर्थ्या सोडून दिल्या का?
चतुर्थी नाही आज, तीच घटेल आहे ती.
मग आज सोमवार आहे, कळतंय का तुम्हाला?
नाही नाही सोमवार.
दारू पिऊ मटण खाऊ, काय भानगड आहे नेमकी?
अहो त्याच्या पोराचा वाढदिवस आहे.
संध्याकाळची काय अडचण नाही, दुपारून खायला काय अडचण नाही.
भानगड काय नेमकी?
नाही, मला पण काहीतरी घोटाळाच
हा
हा
वाटतंय.
दुपारून चालत चाल एकदा क्वार्टर.
थांबा थांबा थांबा, तुमची
आ थांबा, काम
हा त्यांना आहे ना
काहीतरी गडबड आहे.
धंदे सोडून कुठे चालले तुम्ही?
आज आहे ना त्याच्या पोराचा वाढदिवस, त्या- त्याच्यामुळं आहे ना.
आज वाढदिवस संध्याकाळी
वाढदिवस मग पहिले काम करायचे.
मी घरी फोन करू सांगतो
हा फोन करून सांग.
आणि काम कोण करल?
आपलं.
ते राहू दे, नाही तर मी करतो
हे कामाला आणलंय का?
हा
तुझ्या मंडळीला फोन मी करतो.
म्हणा शिरपतराव जाऊ येणार.
हे राहू द्या, मी काय सांगते, हे लोक कामाला आणले का त्याला मटण चारायला तुम्ही आले? काय रे शिरपत्र, तुला कळत नाही का?
सांगू का?
हा नाही थांबा,
सांगा सांगा काय अडचण आहे सांगा तुम्ही.
सांगू का?
ए ए चल क्वार्टर आणि चल.
तुम्ही ऐकू द्या मला काय तर. शिरपत सांग पहिले काय झालंय, काय झालंय?
बाळासाहेब तुम्ही सांगा इकडे पुढं.
हो
मी सांगतो,
सारखं सांगतोय सांगतोय सांगतोय,
थांबा थांबा थांबा, हा सांगा सांगा मग.
मी सांगतो,
बोल काय?
ए ते राहू दे आता का नाही बाकीचं आपलं
मी सांगतो बघा. नाही खरे सांगतो, खरे सांगतो आता,
हा सांग.
काय नको. ए
आता खरे सांगतो, खरे सांगतो.
हा सांग सांग,
हा
बघा मालकी बाई,
खरं सांग ना, काय खोटं बोलू.
हा
मी जेव्हा काम आलो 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 रे आलो
हा हा
ए चल.
मग काय नाही, हे
थांबा थांबा.
तर यांना भेटलो आणि मग मी पाहिलं
आम्हाला येऊन भेटून गेले.
काय?
फोन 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 पाहिला,
हा हा फोन बघितला.
हा
मला घरून फोन आलता.
ए चल एकदा दारू पिऊन घे.
आता माझी बायको आहे ना, माझी बायको डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी.
दादा थांबा तुम्ही.
कोणाची? तुझी बायको?
हा, आणि मी ना ते तिने सांगितलं शिथिल करायला लागेल, मग मी बेशुद्ध बेशुद्ध पडलो, हिने मला उठवलं परत.
हम्म. हा ते पाहायला त्याच्या लगेच गोळे आले होते, इतका बेशुद्ध पडला होता.
हा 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 हा.
हात पाय कोणा दाबले त्यांनी दाबले, मग कोणा दाबले?
बरोबर बरोबर. हा.
मग त्याच्यामुळे त्याला आता क्वार्टर पाहिजे तो.
तुम्ही बेशुद्ध पडले, ही बाई काय एवढी घाबरली?
पण मी ते
आ,
कधी
ही
घाबरले नाही,
घाबरले नाही.
नाही नाही तिच्या तिच्या मनामध्ये मळ्यामध्ये हा एकट्याचा मेला गेला तर आपलं
मला वाटलं त्यांना जास्त कमी जास्त झालं.
तिला घाम किती आलाय.
नाही नाही घाबरली होती ना, मग आपल्यावर येईल ना ते.
हो बरोबर आहे. आणि क- कमी जास्त काही झालं असतं तर अ, त्यामुळे भीती वाटली मला
ये हा
का सांगू
मालकीन बाई.
मला तुमचं नवालाच येते, मजूर घेऊन तुम्ही गप्पा ठोकता इथं, मला काही
महत्व सांगू का?
अरे त्याच ते एकदम शॉक बसला त्याला
कळतच नाहीये. कशाचा शॉक बसला?
हा हा.
ते बायकोचा.
हो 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 मालकीन बाई, बरोबर मालक बोलतायत, बरोबर बोलतायत.
अरे खरं आहे ते सांग ना, काय येडं करतो?
खरं.
ए
हा
हा?
चला.
सांगा सांग खरं काय सांगा बाळासाहेब, खरं सांगा.
त्यालाच त्यालाच माहिती हो.
अरे जा कंजुल्या, खरं सांगितलं तर मला आहे ना पगार कमी होईल, आणि खोटं सांगितलं पगार वाढन, माही ठेप राहील.
हा.
ए
मावाला पगार नाही.
शिरपत, तू पहिले खरं सांग तुला.
क्वार्टर घे चल. चल.
इकडे या, इकडे या,
अरे
नाही जातो आम्ही, मला हागा आले.
हा
विचार काय तर.
चल.
इकडे या बाळासाहेब, तुम्ही सांगा काय ही बाई का घाबरली एवढी, ते का बरं
मी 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 काम करते.
बघायला.
गेली?
अहो ते ते काय झाले, ते ते इकडे आले, ही बाई गवत उपटीत होती.
हा
चला ना, काम करूया, चला ना.
गवत नाही, सांग.
अहो नाही नाही, चला
थांबा थांबा, ओ
चंपाबाई,
आपण.
चंपाबाई,
आप- माझ्यासोबत मला म- मदत करू लागा, चला.
यांची ना काहीतरी वेगळीच भानगड आहे.
तेच तर काहीतरी कळतंय पण अं, नेमकं हे होत नाहीये.
ती बाई पण एवढी घाबरली, शिरपातलं एवढं दारू मटण, मी तर पहिल्यांदाच ऐकलं शिरपातलं एवढे दारू मटण.
अरे मला एक म्हणायचंय की हा मालक असून तर काय गप्पा करत होते?
हा
मालक कोणी म- असं मजुराला घेऊन बसतं का?
मालक कोण, गडी कोण? दादा त्यांचे पाय दाबत होते शिरपतरावचे.
काय तू पाहिलं का? मी मला असं म्हणजे मी नाही पाहिलं त्याला, पण बसेल होते हे मात्र नक्की.
मग मला काहीतरी वेगळीच भानगड दिसती या लोकांची.
नाही, त्याची शहानिशा करू आपण.
तू ना घरी चल, दादाला विचारू आपण क्लिअर क्लिअर काय नेमकं का पाय दाबत होते तुम्ही शिरपतरावचे.
हा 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 चल.
चल
हा हा. ऐ गाडी चावी कुठे ठेवली तू?
आहे माझ्याकडे.
आहे ना?